shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 1 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत गणेश जयंती. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पुराणिक कथेनुसार या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते, म्हणून या जयंतीला माघी गणेश जयंती असे सुद्धा म्हटले जाते. यावर्षी गणेश जयंतीला रवी योग तयार होत असून रात्री भद्र आणि दिवसभर पंचक पाळण्यात येणार आहे. आपण दर चतुर्थीला दिवसभर गणपती बाप्पांचं व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करत असतो आणि यानंतर व्रत हे सोडत असतो. परंतु या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चंद्राकडे पाहण्यासाठी मनाई आहे. असे म्हटले जाते की या दिवशी चंद्राची पूजा ही केली जात नाही. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिवस आहे, कारण या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात. यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्याची ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. तसेच गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता देखील मानले जाते. तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता देखील आहेत. जो व्यक्ती गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करतो त्याच्यावरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहतो. गणपती बाप्पा हे सर्व देवतांपेक्षा अतिशय हुशार देवता आहेत. त्यामुळे चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते खास करून मुलांसाठी केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे.
अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दिवशी व्रत अवश्य करावं. या व्रताचे आपल्याला खूप जास्त फायदे होत असतात, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो आणि म्हणून या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व जे असते तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली पूजा, व्रत, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. तसेच आज या व्हिडिओमध्ये मुलांसाठी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा 100% खात्रीशीर उपाय आहे. प्रत्येक आईने न चुकता आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्यावर कोणतेही दुःख, संकट, अडचणी हे येऊ नये, मुलांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेलं सर्व काही ऐकावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. परंतु सर्व गोष्टी मुलं आपल्या मनासारख्या करतात असं होत नाही. जे घरामध्ये लहान मुलं असतात तर ती सतत किरकिर करतात, चिडचिड करतात किंवा एखाद्या गोष्टीवरून सतत हट्टीपणा करत असतात किंवा मुलं सतत आजारी पडत असेल किंवा जी मोठी मुलं आहेत शाळेत जातात त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही, त्यांचं अभ्यास करण्याचं मन होत नसेल, तसेच मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात, भरपूर प्रयत्न करतात, परंतु त्यांना काही आठवत नाही. परीक्षेला बसल्यानंतरनं त्यांच्या काहीही लक्षात राहत नाही आणि म्हणून मुलांना मनासारखे यश मिळत नाही. त्याचबरोबर जी मुलं भरपूर शिकलेली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय असेल त्यांचा तो चांगला चालत नसेल किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल तर मुलांच्या यासारख्या समस्या दूर होण्यासाठी फक्त तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यापूर्वी तुम्हाला दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने केला तरीसुद्धा चालेल. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी असणार आहे तर हे 2 थेंब का होईना मुलांना तीर्थ म्हणून अवश्य पाजा. यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत. जेव्हा आपण हे तीर्थ मुलांना देत असतो तेव्हा मुलांची बुद्धी जी आहे तर ती वाढत असते, एकाग्रता वाढत असते. म्हणून 2 थेंब का होईना मुलांना अवश्य पाजायचं आहे. उरलेलं पाणी जे आहे तर ते पिण्याच्या माठामध्ये टाका. पंचामृताने अभिषेक केला असेल तर थोडं पंचामृत घरात सर्वांनी थोडं थोडं प्यायचं आहे. बाकीचं तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, फुले जास्वंदाची फुले, त्याचबरोबर पांढरे तीळ, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा या सर्व काही अर्पण करायचं आहेत आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. घरच्या घरीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची. ज्या मुलांसाठी आपण उपाय करणार आहेत त्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशा 2 अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या 2 लवंगा आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत. यानंतरनं तुम्ही 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. 3 वेळा गणपती athrvshirsham म्हणायचं आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे. यानंतरनं ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आणि ह्या 2 लवंगा ज्या आहेत तर त्या मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी, मुलांवरचे सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर 2 ते 3 तासाने त्या लवंगा गणपती बाप्पांसमोरून उचलायच्या आणि तुमच्या मुलांना तुम्हाला खायला द्यायच्या आहेत. आता जर मोठी मुलं असेल तर हे अथर्वशीर्षम ही सेवा तुम्ही स्वतः मुलांकडनं करून घ्या, परंतु मुलं लहान असेल तर आई, वडील, आजी, आजोबा कुणीही मुलांसाठी हा उपाय करू शकता. आता जर तुमची मुलं लहान असेल तर या लवंगा खाणार नाहीत, कारण लवंगा थोड्याशा तिखट असतात. मग काय करायचं, एखादा गोड पदार्थ बनवायचा आणि त्यामध्ये त्या लवंगा तुम्हाला अगदी बारीक पावडर करून घालायच्या आहेत आणि तो पदार्थ मुलांना खाऊ घालायचा आहे. जर मोठी मुलं असेल तर त्या लवंगा ज्या आहेत तर त्या मुलं खाऊन घेतील. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा 2 लवंगांचा उपाय नक्की करा. खूप प्रभावी उपाय आहेत. हा उपाय केल्याने 100% तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडून येताना दिसतील. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय करावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.